आणि जामदार मारुती अण्णा वनवे, उदयसिंह पाटील, मनोज पाटील, अमर पाटील, कैलास कदम, गोरख शिंदे, स्वप्नील सावंत, अमोल इंगळे, त्याचप्रमाणे बाळू मोहिते, विकास नाना, सुरेश मामा जगदाळे, कमालभाई, सुभाष काळे, विक्रम कोरटकर, दादा घोगरे, वैभव आणि इथं सगळेच उपस्थित असलेल्या आमच्या साबळेताई आणि समोर बसलेले सगळे. आता वेळ झाला आहे कारण अजून बऱ्याच गावात जायचं आहे, त्यामुळं सर्व उपस्थित ह्या भागात आलेले सर्व आमचे सहकारी संजय, आमचे बोडके कारखान्याचे संचालक आणि सगळेच गावातले वडीलधारी नेते मंडळी आणि जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू, तरुण सहकारी मित्र आणि पत्रकार मित्रांनो, इथं येण्यापूर्वीच आम्ही नरसिंहपूरला आपली प्रथा आणि परंपरा आहे मोठ्या भाऊंच्या काळापासून, एकोणीसशे बावन्न सालापासून आपली परंपरा आहे की कुठल्याही निवडणूक असेल तर निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ हा आपण नारळ फोडून करतो आणि त्याप्रमाणे सकाळी नरसिंहपूरला आपला कार्यक्रम झाला, तिथेही नरसिंहपूर गावातले बरेच लोक उपस्थित होते आणि आता खऱ्या अर्थानं आपला प्रचार सुरू झालेला आहे. आपण सर्वजण कार्यकर्ते आहेत, प्रमुख आहात, रोज T V, WhatsApp, social media, त्यानंतर यूट्यूब वगैरे रोज बघणारी माणसं आपण आहात. आणि मला असं वाटतं की आता ही निवडणूक जी आहे ह्या निवडणुकीकडे वेगळ्या दृष्टीने बघण्याची आवश्यकता आहे. इथं सुरुवातीला काय आमच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न मांडले, तू मुद्दा मांडला, रणजितने मुद्दा मांडला. ही गोष्ट खरी आहे की महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला सुटली आणि राष्ट्रवादीला जागा सुटल्यामुळं साहजिकच त्यांचा उमेदवार आणला. जर कदाचित ही जागा भाजपला सुटली असती तर मग राष्ट्रवादीला आपलं काम करावं लागलं असतं, महायुती आहे. पण आता केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतला आणि ही जागा त्यांना सोडली आणि सुनेत्रा वहिनींना उमेदवारी देण्यामध्ये सुद्धा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचा त्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि मग आता एकदा निर्णय झाल्यानंतर आता आपल्याला त्या निर्णयाला ठाम राहूनच काम करावं लागेल. साहजिक आहे, आपल्या त्यांचा ना आपला संघर्ष रोजच झालेला आहे गावात, बरं आज नाही, गेल्या पंचवीस वर्षापासून संघर्ष चालू आहे. कारण गावात आपला एक गट आणि त्यांचा एक गट सांगतो तुम्हाला, दुसरा गटच नाही ना. आता संघर्ष झाला, अडीअडचणी झाल्या, ह्या सगळ्या जरी खऱ्या असल्या तरी मित्रांनो परिस्थिती काय निर्माण असती त्याचाही विचार आपल्याला करावा लागतो. तुम्ही आम्हाला नेतृत्व मान्य केलं किंवा नेता म्हणून मान्य केलं तर आमची जबाबदारी अधिक आहे. तुम्हाला जर गाव लेवलला त्रास झाला असेल, कुणाला पंचायत समिती लेवलला त्रास झाला असेल, पण तुमच्या सगळ्यापेक्षा जास्त त्रास तर मला पण झालेला आहे सांगतो तुम्हाला. हा, आणि मी जर माझा पाढा वाचायचं म्हणलं तर सकाळ उधळली इथं सांगतो तुम्हाला. हा, पण ठीक आहे, आता काय गोष्टी राजकारणामध्ये घडतात आणि परिस्थिती आल्यानंतर त्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला त्या गोष्टीला सामोरे पण जावं लागतं. तशी परिस्थिती आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर आली, कारण शेवटी आपण दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षामध्ये आपण प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर जे काय मागची पाच वर्षे आपला कार्यकर्ता जो टिकला, संघर्ष केला, कुठं ना कुठं आपल्याला आपल्या पक्षाची मदत झाली ना, का नाही झाली मला सांगा तुम्ही. मग आता पक्षाने सांगितलं की आमची तुम्हाला मदत होती, मग तुम्ही आमचं एवढं ऐकू शकत नाही का महायुतीच्या उमेदवाराचं काम करा. बरं, मुद्दा असा आहे की इथं ते आपल्याला विनंती करतात आमचं काम करा म्हणून, त्यांना जागा पाच दिल्यात, एकनाथ शिंदे साहेबांना जागा सोळा दिल्यात आणि अठ्ठावीस जागा आपल्या पक्षाला आहेत. म्हणजे हिशोब जर केला आपण तर लोकसभेच्या सत्तर टक्के जागा आपल्याकडे आहेत महाराष्ट्रातल्या आणि तीस पस्तीस टक्के जागा दोघांना दिलेल्या आहेत. मग आता बाकीच्या मतदारसंघामध्ये त्यांचे पण आमदार आहेत, त्यांना आपलं काम करावं लागणार आहे आणि इथं आपल्याला त्यांचं काम करावं लागणार आहे. शेवटी राज्याचं चित्र, देशाचं चित्र जर आपण बघितलं तर ह्या गोष्टी सुद्धा आपण कार्यकर्त्यांनी समजून घेतल्या पाहिजे. आणि लोकसभा या देशामध्ये एकशे पस्तीस कोटी लोक राहतात, पस्तीस राज्य आहेत, अठ्ठावीस भाषा आहेत, त्या रूढी परंपरा बोली चाली एवढ्या प्रचंड वेगवेगळ्या आहेत आणि तीस तीस पस्तीस पस्तीस प्रकारच्या जाती धर्मांची माणसं एवढ्या मोठ्या खंडप्राय देशामध्ये राहतात. आणि मग ह्या देशाला पुढे नेणारे कोण हा सुद्धा विचार करावा लागेल आपल्याला. देश सुरक्षित राहिला, आता समजा आपल्या गावातला किंवा या भागातले चार पाच जण मिलिटरीमध्ये असतील, ते बिचारे रात्रभर तिथं झगडतात म्हणून आपण सुरक्षित आहोत तिथं. जर एखादा माणूस म्हणला मी सैन्य भरतीतच होणार नाही, तर आपल्या देशाच्या सीमेचं संरक्षण कोण करणार? आपल्या देशामध्ये जर आतंकवाद घुसला, घुसखोरी झाली, काही बॉम्बस्फोट झाले, काही अतिरेकी आले, तर कोणाचं मरण होणार आहे? आपल्यासारख्याचं मरण होणार आहे. आणि म्हणून एक विश्वव्यापी नेतृत्व नरेंद्र मोदींचं आहे, त्यांना तिसऱ्यांदा आपल्याला ह्या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. आणि म्हणून कमलरूपी घड्याळाला मतदान करायचे आपल्याला, लक्षात ठेवा तुम्ही. हा, म्हणजे आपलं कमळ ध्यानात ठेवा.
दुसरा पर्याय नाही आपल्याला काय सांगतो. आणि हे मी का समजून सांगतो आपल्याला? बरं, निवडणुकीत मतदान का करतो बरं आपण? की आपल्याला सरकारची मदत व्हावी, आपल्या योजना व्हाव्यात, आपल्याला पाणी मिळावं, आपल्याला वीज मिळावी, आपल्याला अनुदान मिळावं, गावाला पैसे मिळावेत, हे सगळं त्यासाठीच आहे ना, दुसरं आहे कशासाठी सांगा मग. आता इथं आपण मागच्या आठ दिवसापूर्वी इथं पाणी सोडलं उजनीमध्ये, उजनीतनं खाली, आणि तुमचा टणूचा बाजार आहे, बाळासाहेब मोहिते आहे तिथं. इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी बरं सांगितलं, कलेक्टरनी नियम काढला, दोन गेटच्या वर गेट टाकायचं नाही, बरोबर आहे का? पाच गेट कशी काय टाकली? कुणामुळे झालंय? एवढा मुद्द्याचा विचार करा. चला, कुणामुळे झालंय? हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे झालं, कारण ते पाटबंधारे मंत्री आहेत, सोलापूरचा पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री अजित दादा आहेत. आपण फोन केला अधिकाऱ्यांना, बाकी आम्हाला काय सांगू नका, नरसिंहपूरचा बंधारा, टणूचा बंधारा, भाटनिमगावचा बंधारा, आणि मग हा बंधारा अडवल्यामुळे आता गाडीतनं बघितलं गिरवीपर्यंत पाणी सरलंय का नाही? असल्या उन्हाळ्यात त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर मध्ये नदीला पाणी कुणामुळे आलं? एवढा विचार फक्त करा. समजा आपण सत्तेमध्ये, सत्तेच्या प्रवाहामध्ये आपण नाही आता, उद्या लाईटचं डिस्कनेक्शन झालं, वीज बिल नाही भरलं म्हणून, आणि सबस्टेशन मधलंच लाईट सोडून दिली, हा कुणाला फोन करायचा एवढं मला सांगा, तुम्ही सांगा मला कुणाला फोन करायचा? आणि फोन केल्यानंतर ते अधिकारी कशावर ऐकेल आपलं? उद्या आपल्या भागामध्ये एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, जळतो नाही ट्रान्सफॉर्मर सांगा मग, लगेच येता आपण फोन करतो का अधिकारी आपल्याला ट्रान्सफॉर्मर देतो? तर ह्या ज्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या गोष्टी आहेत, ठीक आहे, काही ठिकाणी अन्याय झाला, निधीचा अन्याय झाला, गावागावामध्ये गटतट झाले, भांडणं झाली, केसेस झाल्या, सगळं मान्य आहे मला. ते आता इथनं पुढे होणार नाही. नवीन विकासाचं पर्व आपण सुरू करू. कारण अजित पवारांना आपण सगळं सांगितले की होता तुम्ही सगळी का. आता ह्याच्यापेक्षा आणखीन काय स्पष्ट सांगायचं? आणि आता कोणतर मला हेच म्हणलं की एबी फॉर्मच घेऊन या म्हणलं. आणि माझं चुकलं गड्या, तुलाच घेऊन जायला पाहिजे होतं. एबी फॉर्मला काय अध्यक्ष तयारच आहे तिथे. अहो, एबी फॉर्म पेक्षा जनतेचा एबी फॉर्म महत्वाचा आहे. जनता आपल्या बरोबर आहे, आपला एबी फॉर्म आहे. आणि म्हणून काय काळजी करू नका. हे बघा, एक लक्षात ठेवा, पहिलं मनातलं काढून टाका. कसं असतं, भीती वाईट असते माणसाची. सगळ्यात वाईट काय असतं, भीती असते सांगतो तुम्हाला. मनात भीती ठेवू नका तुम्ही आता सांगतो. आणि मी तर असं म्हणेल, अहो सगळी एक असताना सुद्धा आपण कालची विधानसभा जिंकता जिंकता हरलो आपण. आता ती तर परिस्थिती नाही राहिली आता. खरं सांगा बरं, आता तालुक्याचं राजकीय अनालिसिस करा तुम्ही. आता तुम्ही सगळी हुशार माणसं आहेत, सांगतो, हा घरातली माणसं आहेत, करा तालुक्यातले अनालिसिस. आपल्याला एक लाख बारा हजार मतं पडली, त्यांना एक लाख पंधरा हजार मतं पडली, बरोबर आहे का नाही? आता त्या एक लाख पंधरामध्ये आपल्यातलीच काय मतं गेली होती इकडे तिकडे, तो भाग सोडून द्या. आपल्या एक बारामध्ये काय प्रॉब्लेम आहे का? ते एक बाराची एक पन्नास झाली आपल्याला, का नाही झाली सांगा? तुम्हीच गाव लेवलला काम करताय हा, आणि त्यांच्या एक पंधराचं काय झालं? त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कशासाठी चिंता करता मला हेच कळत नाही सांगतो. आणि आपल्या नेत्यांनी हा विचार केलेला आहे, त्यांना एक एक खासदार महत्वाचा आहे दिल्लीसाठी आणि एक एक आमदार महत्वाचा आहे राज्यासाठी. आज सुद्धा आपलं भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं आपलं एकोणीसला जरी आपला पराभव झाला तरी एकोणीसला सुद्धा एकशे अठ्ठावन्न जागा आलत्या का नाही आपल्या? म्हणजे सरकार आपलंच होतं, नाही झालं त्याची कारण तुम्हाला माहिती. पण आज परिस्थिती मित्रांनो बदललेली आहे आणि निश्चितपणानं ठीक आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये चढ उतार असतो. आणि माझ्या तर व्यक्तीच्या जीवनामध्ये पन्नास पंचावन्न वर्षामध्ये मी असे तीन पर्व बघितलेले सांगतो तुम्हाला. चांगला काळ बघितला, वाईट काळ बघितला, गरिबीचा काळ बघितला, पुन्हा संघर्षाचा काळ बघितला, पुन्हा सत्तेचा काळ बघितला, पुन्हा संघर्षाचा काळ बघितला. म्हणजे सगळे जरी चढउतार आयुष्यामध्ये आपले आले तरी Harshvardhan Patil कधी डगमगला नाही. त्याचं एकच कारण आहे, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग आहे आणि मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी आपली ताकद आहे. म्हणून चिंता करू नका. आता आता डायरेक्ट लाईन ठरली आपली. आता आता इंदापूर तालुक्याचं बघा काय, तुम्हीच मला विचारलं आमदार निवडून दिलो, कोणी निवडून दिलं मला? तुम्हीच निवडून दिलं. तुमच्या आशीर्वादामुळे मी अठरा वर्ष मंत्री राहिलो, तालुक्याचा मान सन्मान झाला. आज दहा वर्ष झाला आपण कुठल्या पदावर नाही. आहे का कुठलं पद माझ्याकडे सांगा? वैधानिक पद कुठलं आहे का? आमदार, खासदार, विधान परिषद, राज्यसभा, काही नाही. पण जे आपण लोकांशी चांगलं वागतो, जे लोकांशी आपण प्रेम मिळवतो, सत्तेच्या काळामध्ये जी लोकांना मदत आपण केली, विरोधकांना त्रास आपण दिला नाही, खुनशी राजकारण आपण केलं नाही, कुणाचं वैयक्तिक नुकसान आपण केलं नाही, मला असं वाटतं राजकारणामध्ये ही सगळ्यात मोठी किंमत असते आणि ती आपण निर्माण केली. म्हणून आज इंदापूर तालुका दीड लाख मतदान हे एका हाक्यावर आता बघा, परवा दिवशी निरोप दिला तुम्हाला, अजित पवारचा कार्यक्रम आहे. आता अजित पवारचा कार्यक्रम आहे, तुम्ही इंदापूरला या. माझ्यासारख्या माणसाने किती धाडसानं तुम्हाला सांगावं लागते माहिती का? देवेंद्र फडणवीसचा कार्यक्रम आहे, तुम्ही इंदापूरला या. चोवीस तासामध्ये दहा हजार माणसं आली, आली का नाही सांगा मग? तुम्ही चालता का नाही सगळे? ते कशाचं प्रतीक आहे? तर एक राजकीय विचाराची वैचारिक बैठक ज्याला म्हणतो आपण, ती आपण निर्माण केलेली आहे. आणि नेहमी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये स्पष्टता असली पाहिजे, क्लॅरिटी. आपली क्लॅरिटी क्लिअर आहे, त्याच्यात काय दुमत नाही आपली सांगतो क्लॅरिटीमध्ये. आता इथं मुद्दा तो मांडला बरोबर आहे की आपण मतदान करायचं त्यांनी काय करायचं. हे बघा, आपल्यापेक्षा त्यांच्या नेत्याला त्यांच्या सगळ्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत आणि सांगायला आपण आहे की कशाला काळजी करता मग? आता त्यांनी सांगितलेलं आणि मी सांगितलेलं कोणाचं पटणार आहे? माझंच पटणार आहे, कारण आपलं खरं आहे, आपलं खोटं नाही. आता एवढं जरी शंभर टक्के आपले कार्यकर्ते सगळे जरी काम करणार असले तरी दोन पाच कार्यकर्ते थोड्या अडचणी येणारच आहेत, ते मला कळणारच आहे. कळलं की मी त्यालाही फोन करून बोलवून घेणार आहे, त्यालाही सांगणार आहे बाबा असं करू नको, तू असं करशील पण तिथं आमचं डिस्क्रेडिट होईल. म्हणजे एकामेकाचं डिस्क्रेडिट करण्याकरता राजकारण करायचं का आपण? आणि आज महायुती म्हणून सुनेत्रा पवारांना आपल्याला निवडून द्यावं लागेल. आणि मी आपल्याला दाव्यानं सांगतो, कुणी काय म्हणू द्या, आपण प्रवाहामध्ये नव्हतो म्हणून गावात बसून नकारात्मक चर्चा चालायची बरं का. आता अजून तीन दिवसांनी आपण या मुद्द्यावर बोलू. कालचं वातावरण आज नाही, आजचं वातावरण उद्या बदलणार आहे, उद्याचं वातावरण तीन दिवसांनी बदलणार आहे. आणि निवडणुकीचं वातावरण हे शेवटच्या पाच दिवसामध्ये असतं. आपण काय निवडणुका लढवलेत का सांगा मग? पण ठीक आहे, आपण नाराज आहे, आपल्याला त्रास झाला, अन्याय झाला, आपल्याला वेगळी वागणूक दिली, सगळं खरं आहे. पुढं काय? चला, सगळं झालं हे, पुढं सांगा काय करायचं? सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपल्याला कोण मदत करणार आहे का? झालं, उद्या सात तारखेला मतदान होईल, चार जूनला मतमोजणी आहे, संपली निवडणूक. तिथनं पुढं काय? मोदीचं तर सरकार येणारच आहे. कुणी म्हणते, विरोधक म्हणतात मोदीचं सरकार येणार आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार हेच आहे. एकदा मोदी परत तिसऱ्यांदा केंद्रात आले की ती सगळी ताकद लावणार विधानसभेच्या निवडणुकीला. ते काय गप्प बसणार आहे तुझे? अख्खं मंत्रिमंडळ आणतील दिल्लीतलं सगळं सांगतो महाराष्ट्रामध्ये. काय दोन निवडणूक आहेत पार्लमेंट झाल्यानंतर, एक हरियाणा आणि दुसरं महाराष्ट्र, आणि त्यांचं काम सुरू झालंय.
तुम्हाला अपेक्षा वाटणार नाही, एवढं काम त्यांचं विधानसभेचं सुरू झालंय पुढचं आता. आणि म्हणून हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. आज अठरा कोटी प्राथमिक मेंबर या पक्षाचे आहेत. अठरा कोटी, अठरा कोटी कशाला म्हणतात सांगा. आणि मग अध्यक्ष म्हणल्याप्रमाणे खूप चांगले निर्णय झालेत, ते निर्णय सांगून मी आपला वेळ घेणार नाही. पण आज लक्षात ठेवा, आपलं अर्थकारण हे शेतीवरती आहे आणि शेतीचं अर्थकारण जर मजबूत करायचं असेल तर त्याला तीनच गोष्टीची आवश्यकता आहे. एक, शेतीला पाणी, त्याला लागणारी वीज, त्यातनं उत्पादन होणारा जो कच्चा माल आहे त्याचं रूपांतर पक्क्या मालामध्ये करून दोन पैसे अधिक शेतकऱ्याला आपल्याला कसे देता येतील एवढं तत्व आपल्याला स्वीकारावं लागेल. तर ह्या तीन गोष्टी कोण करू शकणार आहे? आता आपल्याकडे राज्यसत्ता नव्हती म्हणून नीरा भीमा आपला अडचणीत आला, कर्मयोगी आपला अडचणीत आला, दूध संघ आपला बंद पडला, अर्बन बँक आपली अडचणीत आली, वाहतूक संस्था आपली अडचणीत आली. एक वर्ष झालं सरकार आपलं आलं महाराष्ट्रामध्ये. बारकाईने विचार करा, अवसायनेत काढलेला दूध संघ आता सव्वा लाख लिटरवर गेला. कुणाला फायदा झाला? कुणाला फायदा झाला सांगा? कर्मयोगी नीरा भीमा साखर कारखान्याला दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपये कोणी दिले कर्ज म्हणून? कुणामुळे मिळाले? कारखाने स्टेबल झाले आता. आता इथून पुढे काय अडचण यायची काही कारण नाही. आणि आता तर काय बँका आणि संस्था, आणि मी आता दिल्लीला त्या पदावर गेल्यामुळं मी एनसीडीसीचा डायरेक्टर आहे. आता मी आज आपल्याला सांगतो, मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या साक्षीनं आता या दोन साखर कारखान्याचा विषय हा आता पूर्णपणे हा मार्गी लागलेला आहे. आजूबाजूच्या कारखान्यापेक्षा सुद्धा अधिक दर देण्याचं काम या कारखान्याच्या माध्यमातून केलं जाईल. कुणी येईल काही सांगेल, ही माणसं तुमचा खोडवा नेणार नाहीत, ही माणसं तुमचा जळलेला ऊस नेणार नाहीत, ही माणसं तुमच्या कमी रिकव्हरीचा ऊस नेणार नाहीत, ही माणसं तुमच्या आठ नऊ महिन्याचा ऊस नेणार नाहीत, हे फक्त शेलका ऊस नेणार आहेत तुमचा. तिथं हात वर करा, कोणी जळलेला ऊस कोणी बाकीच्या कारखान्यात नेलाय का? दहा महिन्याचा ऊस कोणी नेलाय का? आणि मग ती कारखान्याचा विषय आज इथं बोलायचं व्यासपीठ नाही, पण शेवटी आपला प्रपंच आहे. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला नीट करायच्या असतील तर आपल्याला प्रवाहामध्येच राहावं लागणार आहे. आणि प्रवाहामध्ये जर आपण नाही राहिलो तर ह्या सगळ्या गोष्टीच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. आणि मग आपल्या लोकांच्या सामान्य माणसांची कामं जी आहेत ती मित्रांनो होणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे सांगतो. आणि म्हणून ज्यावेळेस एखादा माणूस नेतृत्व करतो, घरातला कुटुंब प्रमुख असतो का नाही, तो घरातल्या सगळ्या माणसांचा ऐकतो, पण त्याला योग्य वाटतं तोच निर्णय घेतो. बरोबर आहे की नाही? ऐकतो सगळ्याच ते. का तर त्याला माहित असतं घरात चार माणसं असतात, चार माणसांचे चार विचार वेगळे असतात. कोणाचा डाव्या बाजूचा असतो, कोणाचा उजव्या बाजूचा असतो, कोणाला वरचा असतो, कोणाला खालचा विचार असतो. तो सगळ्याचा ऐकतो, पण तो म्हणतो ह्या सगळ्याचा मतितार्थ केल्यानंतर योग्य निर्णय कोणता, तसा विचार मी तुमचा प्रमुख म्हणून केलेला आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या परिस्थितीला आपल्याला महायुतीच्या उमेदवारालाच आपल्याला सहकार्य करणं आणि मतदान करणं ही आपल्या सगळ्या दृष्टीनं गरजेचं आहे. म्हणून आता कोणाचं काय ऐकू नका. आता या सगळ्या पाच सात गावातल्या कार्यकर्त्यांना सांगा, ठीक आहे, आज कावडी कावड असल्यामुळं आपली बरीचशी माणसं शिंगणापूरला गेलीत, या भागातली गेलेली आहेत, त्यामुळे मी आपला अधिक वेळ काही घेणार नाही. आपण सगळ्याला सांगून आता कोणी गाव सोडायची काही गरज नाही. मतदार याद्या येतील, त्या मतदार याद्या तपासून घ्या, बाहेरगावी कुठलं मतदान गेलंय का ते बघून घ्या, आपलं मतदान असेल तर ते आणण्याचा प्रयत्न करा. आणि या सगळ्या गोष्टीचा खूप बारकाईनं तुम्ही सर्वांनी अभ्यास करून, जसं आपण ग्रामपंचायत तुम्हाला सोसायटी आपण निवडून आणली, बरोबर आहे, अवघड होईल सोसायटी आणायची, सगळी तरुण मुलांनी ठरवलं आणि आजूबाजूच्या गावाने बी साथ दिली तुम्हाला, आली निवडून सोसायटी आपली तुमची. तसं काही अवघड नाही. आज मी आपल्याला सांगतो, प्रचंड मतानं सुनेत्राताई पवार या आपकी बार चारसो पार या चारशे मध्ये सुनेत्राताई राहणार आहेत आणि मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. बाकीच्या गोष्टी तुम्ही आमच्यावर या ठिकाणी सोपवा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचे. आज आपण आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता प्रचाराची आखणी अध्यक्ष, आता ही सगळी माणसं आपापल्या गावामध्ये तुम्ही सुरू करा आता प्रचार. अजून आपला कार्यकर्ता खाली बोलायला तयार नाही, बोला आता, स्पष्ट बोला. एखादा नाही म्हणला त्याची समजूत काढा, त्याचा होकार येत नाही तोपर्यंत त्याच्या प्रश्न उठू नका आणि पटवून द्या सगळ्या गोष्टी. शेवटी संयमानं शांततेनं विचार करून पुढे जावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला ज्यावेळेस पकडले गेलं शिवाजी महाराजांना, इतिहास काढून बघा, शिवाजी महाराजांनी त्यावेळेस जर शूरपणा दाखवला असता तर काय घडलं असतं? शिवाजी महाराजांनी डोकं वापरलं, त्यांनी गनिमी कावाचा मार्ग स्वीकारला आणि त्या तशा औरंगजेबच्या तडाख्यातनं शिवाजी महाराज सुटले, म्हणून त्यांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे. याची आठवण आपण ठेवली पाहिजे. परिस्थिती आल्यानंतर आपल्याला त्या पद्धतीनं आपल्याला वागावं लागतं, परिस्थिती आल्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागतं. आणि आता चिंता करू नका, आपला भारतीय जनता पक्ष यांनी जबाबदारी घेतलेली आपल्या आता. ते काही कोणी असं मागं तीन वेळा गडबड काय झाली माहिती का? आपण काँग्रेसच्या नेत्याला जबाबदार धरलं नाही. आपण आपण ह्यांच्याशीच म्हणत बसलो, जागा सोडा, जागा सोडा, जागा सोडा, सोडा. ती बी होय होय म्हणली आणि गेलं. आता आपण तसं नाही केलं. आपल्याला महायुतीचं काम कोणामुळे करायचंय? भारतीय जनता पक्षाचे आपण कार्यकर्ते म्हणून नाही. मग आम्ही नेत-, नेत्यांना म्हणलं तुम्ही हा प्रश्न सोडवा, तुम्ही जबाबदारी घ्या. त्यांनी घेतली जबाबदारी. आणि मला असं वाटतं आता तो विषय आता डोक्यातनं काढून टाका. आणि आपण पण काय एवढी नाबर माणसं नाही हो स्वतः. आपण सगळ्यांनी ठरवल्यावर तालुक्याचं वातावरण खूप बदललंय आता. तुम्ही डोक्यात पण विषय आणू नका. आता सांगतो, लोकांना कळलं काय कुणाच्या हातामध्ये तालुक्याची सूत्र दिल्यानंतर भलं होणार आहे हे आता सामान्य माणसाला कळलेलं आहे. आणि म्हणून अजिबात कुठल्या गोष्टीची चिंता करू नका. आता दौरा असा आहे, अगोदर पंचायत समितीच्या गणातल्या प्रमुख कार्यकर्त्या वाईज आजच्या बैठका होतील, त्याच्यानंतर जिल्हा परिषद वाईज, गाव वाईज या गटामध्ये भैया असेल, सगळी मंडळी, मयूर, मनोज जेव्हा सगळे येतील, गाव वाईज बैठका होतील, घोंगडी बैठका होतील, वाड्या वस्त्याच्या बैठका होतील. आणि एक तारखेनंतर राष्ट्रवादी आणि आपल्या संयुक्त सभा ही होणार आहे. म्हणजे बावड्याला जी सभा होईल शेवटच्या चार पाच दिवसा अगोदर, ती सभा आपण आपले कार्यकर्ते आणू, ते त्यांचे कार्यकर्ते आणतील. अजित पवार, आपण सगळे उमेदवार, आमदार सगळे एकत्र येऊन आणि मग मात्र एक शेवटचा ज्याला हातोडा म्हणतो ना आपण, फायनल, हा हा ते करू आपण. त्यामुळे चिंता करू नका, तालुक्यामध्ये चांगलं मतदान होईल. आणि तुम्ही सगळे इतके राबलेले कार्यकर्ते आहे, त्यामुळे तुम्हाला फार सांगण्याची आवश्यकता आहे असं मला काय माहित नाही. तर म्हणता ताक ओळखणारी आपण आहोत. आणि एकदा ठरलं आपली माणसं लवकर पेटत नाही, एकदा पेटले की मग मात्र थांबत नाही सांगतो. हा, आता हळूहळू वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की बावडा जिल्हा परिषद मतदारसंघ बघा, हे आपल्या गळ्यातलं ताईत आहे, हा आपला घरातला मतदारसंघ आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये कधीच आपण मतदानामध्ये कमी पडलेलो नाही. उद्या जर आपण कमी पडलो तर आपलं नुकसान आपणच केल्यासारखं होईल. हाही विचार तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. बावीस लाख आणि त्रेचाळीस हजार मतदान आहे लोकसभेला. किती मतदान आहे? साडेबावीस लाख. आणि मग त्याच्यातलं खडकवासलाचं मतदानच पावणे सहा लाख आहे. आणि ती एकतर्फी भारतीय जनता पक्षाचं मतदान आहे. दौंडमधली परिस्थिती काय ती तुम्हाला चांगली माहिती आहे. बारामतीतली सुद्धा परिस्थिती काय होणार आहे ती तुम्हाला चांगली माहिती आहे.
कारण शेवटी कार्यकर्त्याचं नेटवर्क आहे, ग्राउंड लेवलला माणसं आहे, ती यंत्रणा आहे, कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता आणि यंत्रणा असल्याशिवाय मतदान खेचत नाही. आणि मग आता एवढी सगळी आपण एकत्र आल्यानंतर जर मतदान कमी झालं तर मग आपलं बी राजकारण काय चुकतंय का काय, हे सुद्धा आपल्याला तपासून बघावं लागेल. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सर्वांनी ताकदीनं या महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्राताई पवार यांचं कमळरूपी घड्याळ, माझा शब्द ध्यानात ठेवा, कमळरूपी घड्याळ, घड्याळाला आपल्याला बटन दाबून निवडून आणायचंय आणि ते आपण आणाल हा विश्वास व्यक्त करतो. आजपर्यंत केलेलं प्रेम, सहकार्य, आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.